बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधांचा फक्त प्रचार आणि प्रसार झाला नाही. त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, ह्या वनौषध्या नजरेआड गेल्या. पूर्वी ही अडचण होती, आता काही तशी अडचण राहिली नाही ना. त्याच्यामुळं अशा अनुभवसिद्ध औषधीचा प्रचार आणि प्रसार व्हायलाच पाहिजे, ही काळाची गरज आहे. तर बंधू भगिनींनो, आपल्या पुढं हे जे झाड दिसतंय ना, हे झाड आता आमच्याकडे याला लांडगं म्हणतात. लांडगं काय हे स्थानिक नाव आहे याचं. आता याचं नाव कसं पडलं लांडगं हे मला बी सांगता यायचं नाही. तर बंधू भगिनींनो, आपल्याकडे ह्या वनस्पतीला काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ह्या वनस्पतीची पानं हे अशी वाकडे तिकडे असतात बघा, आणि पानं खरखरीत असतात, असं हाताला असं चरबाट लागतात, म्हणजे आपण खरखरीतच म्हणतो ना. हा, हे असे पानं असतात. आणि पाऊस पडला की जिकडे तिकडे हे असे झाडं पाहायला मिळतात. आणि उन्हाळा झाला की हे झाडाचं आयुष्य संपतं, म्हणजे हे एका वर्षाचं त्याचं आयुष्य आहे. मग याला आपण वर्षावी वनस्पती म्हणतो. अशी ही वर्षावी वनस्पती, हिचा पालाही औषधी असतो, हिचा मुळंही औषधी असतं. आता हिचं हे फळं बघा, हे असे हा हिच्या फळावर असे शेकडो असे बारीक बारीक कुसे राहतात. याला काटे म्हणतो, टोचत नाही पण काटेच म्हणावं लागेल नाही का. अशी हिचे फळं असतात. आणि एकदा वाळलं की कपड्याला चिकटतात, बकऱ्यांच्या केसाला चिकटतात. आता हिचे मी तुम्हाला औषधी उपयोग सांगतो. तर हिचा पाला औषधामध्ये पालाही वापरतात, औषधामध्ये मुळीची सालही वापरतात. आता हिची मुळी कशी असती हे तुम्हाला मी आता खांदूनच दाखवतो. अरे तर हे ज्या माणसाला जास्त मूत्राने बेजार केलं, म्हणजे 17 वेळा त्याला लघवी येते, अशा काम माणस कामाकरता अशा आजाराकरता काय काय माहिती आहे का, ह्या लांडग्याच्या झाडाच्या मुळाची साल. आता याच्या मुळाची साल कशी असते पहा इकडे आता. आता हे याचं हे मूळ, आता याची साल आपल्याला औषधात घ्यायची. मग याची साल कशी असते आता मी तुम्हाला काढून दाखवणार आहे.
हे बा, असे वल्ल्या पाण्यात जर साल ठोकली तर चांगली निघते. याच्याकरता साल पाहिजे असली तर मूळ वल्ल आहे त्यापर्यंतच काढून घेतली पाहिजे, म्हणजे साल चांगली निघते. आणि मग असे साल वाळून ठेवायची आणि मग वर्षभर कधीही वापरता येते. तर हे असे 10 ग्रॅम सालीचं चूर्ण घेतात आणि 1 कप दूध घेतात आणि थोडी साखर घेतात आणि हे 10 ग्रॅम सालीचं चूर्ण ते 1 कप दुधामध्ये टाकतात आणि चांगले बोटाने घोळतात आणि पिऊन टाकतात. असं दिवसातून एकच वेळ करायचं, फक्त सकाळ संध्याकाळ. असं 15 दिवस केलं की लघवीने जे आपल्याला बेजार केलेलं असतं, म्हणजे आपल्याला जे 17 वेळा लघवी येते ती लघवी कंट्रोलमध्ये येते, म्हणजे आपल्याला गुण येतो. याचं हे एक काम झालं. आणि याचं दुसरं काम असं आहे, याचा हा जे पाला आहे ना, त्या पाल्याचा रस काढतात त्या पाल्याचा. आणि आपल्याला समजा शस्त्राचा घाव लागला, कशाने तरी आपलं समजा कुठेतरी कापलं, तर अशा टायमाला ह्या पाल्याचा रस, त्या असं काय पाला घोळला की रस निघतो त्याचा. मग हे अशा पाल्याचा रस त्या जखमेवर एकदा चोळला की जखम लवकर नीट होते. हिचे दोन कामं झाले. आणि याचं तिसरं काम असं आहे की लांडगीची मुळी ना हे चांगली पाण्यात उगाळतात. चांगली उगाळली का त्याच्यात चिमणीची वाळलेली विष्ठा घेतात आणि चांगला भोगा करतात आणि ते भोग्याचं ते एक पेस्टच तयार करतात, म्हणजे लेपच तयार होतं त्याचा एक प्रकारे. मग असा लेप बेंड फिसकं याच्यावर लावला, गळू याच्यावर लावला की ते लवकर पिकतं आणि फुटतं आणि तो आजार नाहीसा होतो. याचं अजून एक काम आहे, चौथं काम असं आहे, दमा खोकला जर लागला तर काय करतात, हे याची साधारणपणे 10 ग्रॅम मुळे घेतात आणि 2 कप दूध घेतात आणि त्या चांगली शिजवतात याची मुळी. उकळून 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 आपलं 1 कप दूध शिल्लक राहिलं का गाळून घेतात, उतरून घेतात आणि पिऊन टाकतात. असं सलग 15 दिवस केलं की दमा आणि खोकला नाहीसा होतो. राम राम. बंधू भगिनींनो, आमच्या चॅनलला जर तुम्ही पहिले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, म्हणजे आम्हाला पुन्हा नवीन अनुभवसिद्ध वनस्पती दाखायला प्रोत्साहन मिळते. राम राम.